श्री गणराया नमितो तुला मी, श्री गणराया नमितो तुला मी, जोडोनी दोन्ही हाता वरदान द्यावे आता, जोडोनी दोन्ही हाता वरदान द्यावे आता.
श्री गणेशा जय गणेशा श्री गणेशा.
कण कण माझ्या तना मनाचा, कण कण माझ्या तना मनाचा, गुणगान गातो तुझ्या महतीचा, गुणगान गातो तुझ्या महतीचा. हे रंब एकदंत हे विघ्न.
शंकर शोभे उम्मा वेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्या सागर मंथन पै केले, त्यामागी अवचित ललसा पडले. ते त्वा आसुरपण प्राशन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंबर पणिवारा सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनुजन सुखकारी. षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, राघो टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी स्वर्वारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काई, साई विवाद पडता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागी पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी स्वर्वारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न बदने प्रसन्न होशे निद्लाशा, क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून कुण परवीर आशा, नरर तल्लन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी स्वर्वारीश्वर वरदे. जय देवी जय देवी त्रिगुणात्मक त्रयमूर्ते दत्ता जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेते नेते ना शब्दाये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिन्य ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव सभ्याये अभ्यंतरी तू एक दत्त, अभ्यागासी कैचे ना कळेली मात, पराये परतले कैचा येत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्ता येऊनी या उभा टाकला, सद्भावे साष्टांगण प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकवेला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मेतुपणाचे झाले बोलवण, एका जनार्दने श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरले भवचिंता. जय देव जय देव घालिंग लोटांगण बदिन चरण.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण्याते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका बलभं धनके नायकं राम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मोरया रे बापा मोरया रे, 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 मोरया रे बापा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुबीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भ्रुकुटी जळाळी, कारुण्य सिंधो तुझ बोधकारी, तुझ बीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी हे निजरूप तुझे. मी ठवितो मस्तक ज्या ठिकाणी, रूपाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताणे, तुझी ससेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरुणे बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे, देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका शिवमुखा, भक्तान बहुतोषवी, भक्तान बहुतोषवी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. आत्मा त्वं गिरिजामते सहचरा, प्राणा शरीरं गृहं, पूजा ते विषयोपभोगरचना, निद्रा समाधिस्थिती.
संचारपदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वां गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं, शम्भो तवाराधनं। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयजं वा मानसं वा पराधं विहितमवितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। हर हर करुणाब्धे श्री महाकाल शंभो। ॐ यज्ञे अन्यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमान सचन्त्यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामं कामकामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपतमयं समन्तपर्याय ईशा आत सर्वौम सर्वायुष अन्तदा परार्धत पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताया एकराळते तदपेशो श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मृतवसंग्रहे अवीक्षित सकामरप्रे विश्वदेवा सभासरिति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। इति श्री सिद्धिविनायक संघाय सपरिवाराय नमः। मंत्रपुष्पेणं समर्पयामि। गणपती बाप्पा मंगलमूर्ती मुंबईच्या राजाचा।